नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Roshani Marathi kitchen या चॅनलवर. आज मी आपल्या शरीरासाठी खूप बहुगुणी असा आवळा मुरंबा याची रेसिपी बनवणार आहे. तर हिवाळा सीझन आला की बाजारामध्ये आवळे येतात. आज मी बाजारामधून फ्रेश एक किलो आवळे आणले आणि म्हणलं की आज मुरंबा बनवूया. आवळा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. आवळा खाल्ल्याने आपल्या त्वचा आणि केस निरोगी राहण्यास मदत होते आणि रक्तातील साखरेची पातळी कमी होते आणि शुगर नियंत्रणात राहते, तसेच डोळ्याची दृष्टी देखील सुधारते. आवळा स्वच्छ धुवून पुसून पातेल्यामध्ये टाकून इथे मी इडलीच पात्रामध्ये पाणी टाकून इथे आवळा छान असा शिजवून घेणार आहे. आणि इथे मी याला शिजायला चांगले वीस मिनटं लागलेले आहेत. तर बघू शकता आवळा शिजला की असे त्याची फोडी आपोआप अशा वेगळ्या होतात. तर इथे आवळा छानपैकी शिजलेला आहे. तर इथे मी एका साईडला काढून याच्या मधल्या बिया काढून घेणार आहे. आणि इथे मी एक किलो गूळ घेतला आहे एक किलो आवळ्यासाठी. अरे आता हे गुळाचा छानपैकी असा मस्त पाक बनवून घेणार आहे. तरी पाक बनवायला तरी मला पाच मिनिट लागले. कमी फुल गॅसवर छानपैकी असा त्याचा पाक बनवून घेतलेला आहे. तर बघू शकता छान पाक बनवून झालेला आहे. तर इथे मी सगळे आवळ्यामधले बिया काढून इथे मी आवळ पाकामध्ये सगळा पूर्ण आवळा टाकून घेतलेला आहे. तर छानपैकी याला मस्त पाक घट्टसर होईपर्यंत आवळा शिजून घ्यायचा आहे पाकामध्ये. तर बघू शकता याला मला वीस मिनिट लागलेले आहेत पूर्ण शिजवायला. तर बघू शकता अजून पण काही शिजलेलं नाही आहे. तर बघू शकता आता छानपैकी घट्टसर पा पाक झालेला आहे आणि याला मला पूर्ण तीस मिनिट लागले. तर मंडळी झालं ना आपला मुरंबा तयार. तर असाच फ्रीजमध्ये आपण ह्याला ठेवून सहा महिने ठेवू शकतो आणि खाऊ शकतो. तर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपलं हे चॅनल नवीन आहे, प्लीज सब.